पटवर्धन चौक येथील पूना गाडगीळ ज्वेलर्समध्ये झालेल्या सोन्या चांदीच्या चोरीसह 7 गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखेला यश आलं.
दिनांक 23 जानेवारी रोजी पूना गाडगीळ ज्वेलर्स, पटवर्धन चौक इथं काम करणारा सुपरवायझर राजकुमार बिराजदार यानं सुवर्णपेढीतून 71.5 ग्रॅम सोनं आणि 1 किलो चांदी असा एकूण 6,87,000 रुपये किमतीचा ऐवज पेढीमध्ये कोणालाही न सांगता ग्राहकाच्या बनावट नावानं बुकिंग करून कंपनीची फसवणूक करून चोरून नेल्याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकातील अंमलदार यांनी सदरचा गुन्हा करणाऱ्या व्यक्तीबाबत माहिती गोळा करून राजकुमार बापूराव बिराजदार यास चोरी केलेला ऐवज विक्री करण्यासाठी जात असताना सापळा रचून त्यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडील एकूण 6,87,000 रुपये किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आला. दरम्यान सदर बाजार पोलीस ठाण्यातील हिरो होंडा मोटरसायकलीच्या संदर्भातील फिर्याद तसंच MIDC police ठाण्याकडील मोबाईल चोरी, विजापूर नाका पोलीस ठाण्याकडील मोटरसायकल चोरी, सदर बाजार पोलीस ठाण्याकडील मोबाईल चोरी असे गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलं. एकूण 8,45,101 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने तसंच गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळासाहेब काळे तसंच प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.